Samarth या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वात पहिल्यांदा तर सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, तसेच ललित पंचमीच्याही हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाच दिवसाचे घटस्थापना कसे होणार आहेत आणि कर्नाटक बाउंड्री किंवा कर्नाटकमध्ये दोन घटस्थाप दोन देवींची घटस्थापना एकत्रित कशी करणार आहेत ते सांगणार आहे. चला तर मग बघूया आपण पुढे. सर्वप्रथम तर आपल्याला घटस्थापनेचे साहित्य पाहिजे, म्हणजेच नवरात्रीच्या घटस्थापनेसाठी आपल्याला लहान मडके किंवा कलश पाहिजे, विविध प्रकारची धान्ये म्हणजेच गहू, ज्वारी, बाजरी, कडधान्य असे आपल्याला म्हणजे कडधान्यामध्ये काय ते हरभरा आहे, ह्या प्रकारे आपल्याला धान्य हवेत. त्यानंतर लहान एक आपण टोपली घेतो, त्यामध्ये लहान एक टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षदा, तांदूळ, आंब्याची पाने, पैशाची नाणी म्हणजेच कॉईन, पैशाचा कळलं कॉईन एक रुपये दोन रुपयेचा, पान, सुपारी, शेंदूर, नारळ, फळे, फुले, फुलांचे हार इत्यादी आपल्याला साहित्य लागणार आहेत घटस्थापनेसाठी. त्यानंतर ना आता मी तुम्हाला सांगत आहे की घटस्थापना कशी करावी, म्हणजे घटस्थापनेची पद्धत सांगत आहे. तर आज मी तुम्हाला आज थोडं विशेष करून मी हे गोष्ट सांगत आहे की काही ठिकाणी पाच दिवसाची घटस्थापना होते आणि म्हणजे काही ठिकाण सगळ्याच ठिकाणी नऊ दिवसाची घटस्थापना होते, पण काही जिल्ह्यांमध्ये काही रूढी परंपरेनुसार त्यांच्या घरामध्ये पाच दिवसाची घटस्थापना होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त एकाच देवीची घटस्थापना होते, म्हणजेच तुळजापूरच्या अंबाबाईची किंवा कोल्हापूरच्या अंबाबाईची असं एकाच देवीची घटस्थापना होते. पण कर्नाटक बाउंड्री किंवा कर्नाटकमध्ये दोन देवीची घटस्थापना होते. एक तर कुलस्वामिनी तुळजाभवानी माता म्हणजे तुळजापूरची अंबाबाई किंवा कोल्हापूरची अंबाबाई, आणि दुसरी यल्लमा किंवा रेणुका देवी. कर्नाटकची यल्लमा आणि रेणुका देवी यांचीही घटस्थापना होते. ह्या दोन्ही देव्यांचं घटस्थापना एकत्रित करतात. त्यामुळं आपल्याला इथे दोन मातीचे मडके लागणार आहेत. दोन दोन का लागणार? एक यल्लमा देवीचं, एक तुळजापूरच्या किंवा कोल्हापूरच्या अंबाबाईचं, असे दोन आपल्याला घटं लागणार आहेत. घटं म्हणजे काय? मातीचे लहान मडके लागणार आहेत. तर चला तर मग आता तुम्हाला मी सांगते कसं करायची आपण घटस्थापना पाच दिवसाची. पहिला तर उद्या हो उद्या उद्या पाचवी माळ आहे, तर उद्या तसंच ललित पंचमी आहे. विशेष करून ललित पंचमी आणि पाचवी माळ हे एकत्रित आलेलं आहे, त्यामुळे सगळ्यात शुभ दिवस मानला जातो ललित पंचमी. हा सगळ्यात आपल्या नवरात्रीमधल्या सगळ्यात शुभ दिवस हा ललित पंचमीला मानला जातो.
हां, तर पहिल्यांदा आपण काय करायचं घटस्थापनेसाठी, तर चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावे. नवीन लाल कलरचे जे वस्त्र असते ते अंथरावे. त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावे. विड्याची पाने म्हणजे आपले खायचे पानं आपण ठेवून देव मांडायचे. मग बाजूला आपण तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणं टाकून त्यावर विड्याचे पाने नारळ ठेवावे. म्हणजे आपण जे आपलं मडकं आहे म्हणजे कलश आहे का, एक कलश आपल्याला साईडला ठेवायचा आहे, त्यामध्ये नाणे टाकून आपल्याला खायचे पाण्याच्या ठे पानामध्ये नारळ ठेवायचा आहे. कलशाला हळदी कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घ्यावी. परडी नसेल तर आपण एक टोपली आहे ना, त्या टोपलीत पण घेऊ शकतो, किंवा आपलं हे एखादं ताट आहे त्यावर आपण करू शकतो, पत्रावळी टाकून त्यामध्ये माती टाकू शकतो, किंवा आपल्याला कंपल्सरी परडीच पाहिजे असं नाही, आपण पत्रावळीमध्ये सुद्धा हे माती टाकू शकतो. मातीत सात प्रकारची धान्य पेरावे. कोणते सात प्रकारचे धान्य पेरावे? कोणतेही धान्य चालतील, अगदी तांदूळ, गहू, ज्वारी, कडधान्य, हरभरा, कोणतंही म्हणजे कोणतेही सात धान्य आपण त्यामध्ये पेरावे. त्यावर मातीचा कलश ठेवावा. मातीचा कलश म्हणजे मातीचे मडके ठेवावे. हे मातीचे मडके आहेत, दोन मातीचे मडके आपण येथे घेतलेले आहेत. दोन मातीचे मडके म्हणजे कोणती, एक यल्लमा देवी, एक अंबाबाई देवी. तर हे दोन्ही मातीचे मडके जे आहेत ते जे आता आपण माती पसरवली आहे ना त्यामध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर न कलशात पाणी सोडावे. म्हणजे जे मातीचं आपण घेतलेलं आहे मडकं त्यामध्ये आपण पाणी सोडायचं आहे. त्यात पण आपल्याला एक दोन रुपयाचा कॉईन टाकायचा आहे आणि तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. कळशाला लाल धागा बांधावा. लाल धागा बांधला तरी चालेल, नाही बांधला तरी चालेल, पण कंपल्सरी लाल धागा बांधाच. त्यानंतर लाल धाग्याला विड्याची नऊ पाने लावून माळ तयार करावी. म्हणजे कसं, तर हे कलश घेतले दोन, दोन्ही कलशाला आपल्याला पानांची माळ तयार करायची. आलं लक्षात? पानांची माळ आपल्याला सोडायची. वर आपण जे चौरंग लावलंय, जे मंडप केलंय वर, त्या मंडपाला आपण हे दोन्ही वेल, दोन्ही माळ दोन्ही मडक्यामध्ये सोडायचं आहे अलगदपणे लावून. कळलं? हां. त्यानंतर न आणि ती आपल्या पहिल्या घटा दिवशी बांधायची आहे. पहिला घट आपला कधी येणार आहे? कारण मी पाच दिवसाची घटस्थापना सांगितली, म्हणजेच उद्या. उद्या काय आहे आपलं की पहिली माळ, म्हणजेच पाचवी माळ ही आपण असं समजलं जातं की ती पहिली माळ आहे. आणि उद्या ललित पंचमी पण आहे. आणि हा घट देवीसमोर बसवावा. म्हणजे आपण जेव्हा घटस्थापना करतो त्यासमोर आपण देवीची मूर्ती पण ठेवावी. म्हणजे जर तुमच्याकडे यल्लमाची मूर्ती असेल तर ठेवू शकता, अंबाबाईची मूर्ती असेल तर ठेवू शकता, किंवा दोन्ही जरी मूर्ती असेल तर आपण ती ठेवू शकतो. पान खायचे पान घ्यायचे, त्यावर सुपारी वगैरे ठेवायची, त्यावर हां सुपारी वगैरे नाही ठेवलं म्हणजे आपण म्हणजे थोडक्यात आपण देवीची ओटी भरून ती देवीची स्थापना करायची. त्यानंतर न देवीला हाल हार फुले अर्पण करून धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करावी. नैवेद्य दाखवून शेवटी देवीची आरती करावी. देवीची रोज सकाळ संध्याकाळ आरती करावी. आणि ह्या नवरात्रीमध्ये देवीचा नाम जप करावा, दुर्गाष्टमी करावी आणि उपवास धरावा. मेन म्हणजे तो उपवास पकडावा. पण ज्यांना उपवास करायची शक्य म्हणजे उपवास करण्यास शक्य नाहीच की उपवास करू शकत नाही, अशाने उठता बसता उपवास केला तरीही चालेल. उठता बसता उपवास म्हणजे काय, जर ज्या दिवशी आपण घटस्थापना करणार आहे, म्हणजे आता उद्या पाचवी माळ ही आपली पहिली माळ आहे. उद्या उद्या एक दिवस आपण घटस्थापने दिवशी उपवास धरू शकतो. आणि ज्या दिवशी आपण घटस्थापना आपली उठणार आहे, लास्ट जो लास्ट जो दिवस असेल नवरात्रीतला, त्या दिवशी एक आपण उपवास करू शकतो. धन्यवाद.